अखिल भारतीय सेनेच्या नगरसेविका आणि अंडरवर्ल्ड डॉन अरुण गवळी याची मुलगी गीता गवळी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि त्या भाजपला समर्थन देणार आहेत अशी माहिती मिळते. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. तर गणेश, कोणत्या मुद्द्यांवरून गीता गवळींनी भाजपला पाठिंबा देण्याचं ठरवलंय?
गीता गवळींची आणि त्यांच्या लोकांशी आमचं बोलणं झालं आहे. कालच त्यांनी असे संकेत दिले होते की त्या भाजपला समर्थन किंवा त्यांना पाठिंबा देण्याची त्यांची तयारी दाखवली आणि काल रात्री त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा इथं भेट घेतली.
हम्म
त्यावर अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली आहे आणि भाजप हे काम करते, विकासाचं काम सुरू आहे, त्यांना ज्यांना लोकांनी कौल त्यांच्या दिशेला दिलेला आहे आणि म्हणूनच त्यांच्या सोबत जाऊन काम करण्याची तयारी त्यांनी दाखवली आणि यासाठी समर्थन देण्याची माहिती समोर येते.
हम्म हम्म हम्म
आणि आज काही वेळातच आशिष शेलार यांची भेट घेऊन त्या पुढील जे आहे त्यांची वाटचाल करतील. त्याचबरोबर कोकण भवन इथे जाण्याची त्यांनी माहिती दिली आहे आणि काल रात्री या भेटीनंतर त्यांनी ठरवले की भाजपला समर्थन करायचं आणि भाजप सोबत जे आहे आपण जायचं आणि हा निर्णय त्यांनी घेतला आहे.
बरं. हम्म
या आधी त्या शिवसेनेसोबत होत्या, अनेक वर्ष त्या शिवसेनासोबत महापालिकेमध्ये होत्या, पण आता भाजप आणि मुख्यमंत्र्यांची आणि आशिष शेलारांची भेटीनंतर त्यांनी हा निर्णय घेतल्याचं समोर येत आहे. आणि आता थोड्याच वेळात त्या मुंबई प्रदेश अध्यक्ष आशिष शेलार यांच्याशी बातचीत भेटणार आहेत आणि पत्रकारांशी बोलून आपली जी भूमिका आहे ती समोर ठेवणार आहे.
बरं बरं. हम्म
पण पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे असंही स्पष्ट झालंय.
निश्चित गणेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.